गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना रस्त्यावरील खड्ड्यांचा जो त्रास होतोय तो त्रास होऊ नये यासाठी शासनाकडून सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. गणेशोत्सवापूर्वी मुंबई-गोवा महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा आमचा मानस असल्याचे प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आज येथे केले. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आज मुंबई गोवा महामार्गावरील सुरू असलेल्या रस्त्यांच्या कामाची पाहणी केली. यावेळी ते बोलत होते. मुंबई गोवा महामार्गावरील कामाची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले रायगड आणि रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर आहेत. पनवेल येथील पळस्पे फाटा येथून या पाहणी दौऱ्यास सुरुवात झाली. या पाहणी दौऱ्यावेळी त्यांच्या समेत आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार रवींद्र पाटील, जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक आचल दलाल, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग एम एन राजभोज, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ कोंकण भवन सुषमा गायकवाड, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक यशवंत घोटकर आदी उपस्थित होते. रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तसेच खड्ड्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यास सुरुवात केली आहे. या माध्यमातून मुंबई गोवा महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा तसेच उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. इंदापूर व माणगाव बायपास पुलाचा निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून या कामासाठी नवीन ठेकेदारांची नेमणूक करण्यात आली असून हे काम पूर्ण होण्याकरिता किमान एक वर्षाचा कालावधी लागू शकतो, असेही त्यांनी यावेळी सांगितले. या पाहणी दौऱ्यात मंत्री श्री भोसले यांनी पळस्पे जिते पेण रेल्वे स्टेशन, वाशीनाका, खारपाले, कोलोटी या विविध ठिकाणी सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. यावेळी स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी येणाऱ्या समस्या जाणून घेतल्या. या समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य करण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या सद्य स्थितीबाबतची माहिती संगणकीय सादरीकरणद्वारे उपस्थितांना दिली. या पाहणी दौऱ्यावेळी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तसेच विविध शासकीय विभागांचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
आता पहिल्या आपण म्हणजे सुरुवातीच्या पॅकेजमध्ये काही ठिकाणी जिथं आपले ब्रिजेस किंवा बांधकामं पूर्ण नाही त्या ठिकाणी थोडं सर्व्हिस रोडचे प्रॉब्लेम्स आहेत. सर्व्हिस रोडचं सरफेस ज्याला आपण म्हणतो तो थोडा म्हणावा तसा योग्य नाही आहे. त्याच्या सूचना मी आता बघितल्यानंतर पण दिलं की हे गणपतीच्या आधी त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागं लागून त्याचं जे असेल ते डांबरीकरण असेल, कॉन्क्रिटीकरण जे काही करायचं टेक्निकली किंवा कामामध्ये जे धरलेलं आहे ते सरफेसिंग सगळं जे आहे ते नीटनेटकं केलं पाहिजे. ज्या ठिकाणी म्हणजे आपण एकेरी वाहतूक का होईना ज्या ब्रिजेसवरनं चालू करू शकतो ती म्हणजे या गणपतीच्या काला गणेशोत्सवाच्या काला कालावधीमध्ये ती एकेरी वाहतूक तरी त्या त्या ब्रिजेसवरनं चालू करावी, म्हणजे थोडं वाहतुकीचं बायफर्केशन होईल आणि सर्व्हिस रोडला ट्रॅफिक जॅम वगैरे व्हायचा विषय येणार नाही. सेफ्टीचे जे काही सायनेजेस आहेत ते योग्य ठिकाणी जिथं गरज आहे, ब्लाइंड स्पॉट आहेत किंवा जिथं कामं चालू आहेत, रस्ता एकदम असा बॉटलनेक सारखा होतो, त्या ठिकाणी सायनेजेस जे आहेत ते रिफ्लेक्टिव्ह जे असतील ते लावावेत म्हणून आम्ही सूचना दिल्यात. त्याचबरोबर इतर पण जी काही कामं आहेत जी गणेशोत्सवाच्या आधी सुरू करता येतात, जे ब्रिजेस, ते आपण सुरू करतोय. बऱ्याच ठिकाणी रोड पण कामं चालू होती, ते पण आता पूर्ण झालीत. कॉन्क्रीटचे जे रोड आहेत, मला वाटतं त्या जिंदालची फॅक्टरी वगैरे आहे त्या ठिकाणचे, ते आपण खुले करतोय. आपल्या पोलीस दलानं आणि ट्रॅफिकवाल्यांनी काही पर्यायी रस्ते हे करून ठेवलेत की ट्रॅफिक जॅम जर झाला तर पर्यायी रस्ते असावेत म्हणून त्यांनी काही पर्यायी रस्ते हे करून ठेवलेत. तर त्याची पण लागणारी डागडुजी जी आहे, मग ते पी डब्ल्यू डीकडं असेल ते पी डब्ल्यू डी करल, एम एस आर डी सीकडं काही रोड आहेत तर त्यांना पण आम्ही आजच्या बैठकीनंतर मी स्वतः एम एस आर डी सीचे एम डी आपले गायकवाड साहेबांशी करून त्यांना पण सूचना देईन. त्याचबरोबर जे असेल ते आम्ही एक करायचा निर्णय केला आहे. आमचा प्रयत्न एकच आहे आणि आम्हाला सी एम साहेबांचा आम्हाला एकच सूचना आहे की येणारा गणेशोत्सव मुंबईतनं येणाऱ्या आपल्या म्हणजे मुंबईकर मंडळींसाठी जी गावाला येतात त्यांना रोड आणि लागणाऱ्या सुविधा ह्या नीटनेटक्या असल्या पाहिजेत आणि सणासाठी ते येतात तेव्हा आनंदाच्या वातावरणामध्ये त्यांनी आलं पाहिजे आणि आनंदाच्या वातावरणामध्ये परत मुंबईला गणेशोत्सव झाल्यानंतर त्यांना जाता यावं, अशा पद्धतीचं आमचं नियोजन.